असा एक समाज हवा जिथे कुणी प्रधान नको, सगळे समान हवेत. महात्मा फुले यांचे हे शब्द आहेत नुकत्याच रिलीज झालेल्या फुले या चित्रपटाच्या ट्रेलरमधले. महात्मा फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित फुले चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, पण त्याआधीच या चित्रपटाच्या ट्रेलरवरून एक नवा वाद आता सुरू झालेला आहे. ब्राह्मण संघटनांनी या चित्रपटाच्या ट्रेलरवरून आता आक्षेप घेतलेला आहे आणि काही चुका आहेत त्या दुरुस्त करण्याची मागणी केलेली आहे. नेमक्या कुठल्या दृश्यांवरून त्यांनी आक्षेप घेतलेला आहे, या चित्रपटावरून आता वाद का सुरू आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. अनंत महादेवन दिग्दर्शित फुले हा चित्रपट पंचवीस एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, पण चोवीस मार्चला या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आणि दोन मिनिट सतरा सेकंदांचा हा ट्रेलर आहे. पण आता मेन आक्षेप कोणत्या दृश्यावर घेतलं जात आहे ते आपण जाणून घेणार आहोत. कोणी या चित्रपटावरून काय काय म्हटलेलं आहे, काय प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत, त्या एका मागोमाग एक आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर एक मिनिट पाच सेकंदाला एक दृश्य या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे, जे की एक मिनिट आठ सेकंदाला संपतं. तीन सेकंदांचं हे दृश्य आहे, ज्याच्यामध्ये काय आहे तर एक जानवं घातलेला शेंडी असलेला एक बूट म्हणजेच एक मुलगा सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर शेण फेकतोय. आता याच दृश्यावरून मोठ्या प्रमाणात वादंग उठलेला आहे. ब्राह्मण संघटनांनी याच दृश्यावरून विरोध केलेला आहे. आता त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. सोनल भोसेकर, ज्या की ब्राह्मण महासंघाच्या उपाध्यक्ष आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की या ट्रेलरवरील एका दृश्याने समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्या आहेत, ज्यात जानवं शेंडी असलेला एक बटू मुलगा सावित्रीबाईंना शेण फेकतोय. जानवं आणि शेंडी आमच्या अस्मितेचा विषय आहे. प्रसिद्धीसाठी अशी दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे. वस्तुस्थिती सर्वांना माहिती आहे. ज्या वेळेला सावित्रीबाई फुलेंना महिलांसाठी शाळा सुरू करायची होती तेव्हा पुण्यात त्यांना भिडेवाडा देणारे हे ब्राह्मण होते. त्यामुळे टी आर पी साठी काही गोष्टी उगाच दाखवू नये. हे दृश्य या चित्रपटामधून वगळावं. सेन्सॉर बोर्डानं प्रदर्शनापूर्वी आम्हाला चित्रपट दाखवावा अशी मागणी सोनल भोसेकरांनी केलेली आहे. आता हिंदू महासंघाचे anant dave यांनी सुद्धा या चित्रपटाच्या ट्रेलरला विरोध केलेला आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे तर या ट्रेलरमधून महाराष्ट्रात पुन्हा जातीवाद दाखवायचा आहे हे दिसतंय. चित्रपट वास्तवाला धरून नसेल तर चित्रपट योग्य नाही. महाराष्ट्राला आता जातीवाद परवडणार नाही. ट्रेलरमध्ये एखादं वाईट कृत्य दाखवलं असेल तर ब्राह्मणांचं चांगलं योगदान पण दाखवा. चित्रपट एकांगी करून जातीवाद वाढवायचा आहे हे स्पष्ट दिसतंय. त्याच्यामुळे ब्राह्मण संघटनांनी या चित्रपटातील या दृश्यांवरून विरोध केलेला आहे. एकूणच एकीकडे हा सगळा वाद सुरू असताना आता राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा या चित्रपटावरून उमटायला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये आठ तारखेला या फुले चित्रपटाच्या टीमने Chhagan bhujbal आंची भेट घेतलेली होती आणि आता तेव्हा छगन भुजबळांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की दिग्दर्शक आणि बाकी मंडळींनी या चित्रपटासाठी बरीच मेहनत घेतली असून हा चित्रपट सर्वांनी पाहिलाच पाहिजे. महात्मा फुलेंचं कार्य हे देशभर नाही तर जगभर आपण पोहोचवलं पाहिजे असं अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे. आता या टीमने छगन भुजबळांची भेट घेतली, त्यांनी या चित्रपटासंदर्भात चर्चा छगन भुजबळांसोबत केली आणि त्यानंतर छगन भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आता यानंतर जर आपण बघितलं तर जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा. आव्हाड म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुले या सिनेमामध्ये जे काही दाखवलं जातंय ते ऐतिहासिक सत्य आहे, ते नाकारून बदलता येणार नाही. या देशात जे समाज सुधारक झाले त्यामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याचं नाव अग्रस्थानी आहे. जे सत्य आहे ते दाखवावंच लागेल. चित्रपटातून सत्य वगळण्यात यावं यासाठी सिनेमा निर्मात्यांवर दबाव आणला जातोय. चित्रपट निर्मात्यांनी या दबावाला बळी पडू नये. जे सत्य आहे ते जगासमोर आलंच पाहिजे. ज्यांनी फुले दाम्पत्याला मदत केली असेल तर त्याचाही उल्लेख असायलाच हवा, मग तो कोणत्याही जाती धर्मांचा असो, त्यालाही विरोध होता कामा नये. इतिहास बदलता येत नाही, मात्र इतिहासातील चुका सुधारतच समाज पुढे जात असतो. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे या चित्रपटावरून जो काही वाद होतोय त्यावरून. आता यानंतर या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत अनंत महादेवन यांनी सुद्धा आपली भूमिका मांडलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पाहूयात. प्रत्येक चित्रपट तयार होताना सिनेमॅटिक लिबर्टी प्रत्येक दिग्दर्शक घेत असतो, मात्र या चित्रपटात वस्तुस्थिती दाखवण्यात आली आहे. अनेक पुस्तकांचा आणि विविध उपलब्ध साधनांचा अभ्यास करून हा चित्रपट बनवण्यात आलाय असं या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. आता हा जो चित्रपट आहे यामध्ये महात्मा फुले यांच्या भूमिकेमध्ये Scam nineteen ninety two fame Pratik Gandhi दिसणार आहे, तर सावित्रीबाई फुले यांची भूमिका patralekhaa या अभिनेत्रीने साकारलेली आहे. एकूणच जेव्हा कोणताही ऐतिहासिक चित्रपट येतो तेव्हा तो प्रदर्शित होण्यापूर्वीच त्याच्या ट्रेलरवरून एक नवा वाद सुरू होतो. सिनेमॅटिक लिबर्टी असेल किंवा एकूणच वेगवेगळ्या कारणांवरून हे वाद सुरू होतात आणि चित्रपटांना विरोध केला जातो. तुम्हाला काय वाटतं, चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच ट्रेलरवरून जो काही हा वाद सुरू आहे फुले चित्रपटासंदर्भात तो योग्य आहे का? सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाची मोडतोड होते असं जे म्हटलं जातं ते योग्य आहे का? तुम्हाला एकूणच या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि Mumbai Takla जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.